नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, कल्पना किचनमध्ये पडलेली असते त्यावेळी तिच्या पायाला खूप लागतं, तेव्हा ती सायलीचा हातही लावून घेत नाही, म्हणून विमल तिला रूममध्ये घेऊन येते. तेव्हा विमल म्हणते, वहिनी खूप लागलंय, दुखतंय का हो तुम्हाला? तेव्हा कल्पना म्हणते, हो ना अगं, आता उन्हाळा आला आहे ना, म्हटलं मिरच्या वाळवून ठेवाव्यात म्हणून मी डब्बा काढायला गेले. मित्रांनो, कल्पना पडलेली असते त्यावेळी तिला खूप लागलेलं असतं. मित्रांनो, इतक्यात सायलीही तिथं येते. तेव्हा विमल कल्पनाला म्हणते, मी अश्विन दादांना फोन करते. तेवढ्यात विमल म्हणते, माझा फोन मी वरतीच विसरले. मग ती खुणावून सायलीला सांगते की तुम्ही फोन करा. तेव्हा सायली अश्विनला फोन लावण्यासाठी बाहेर जाते. मग सायली अश्विनला फोन करते तेव्हा अश्विन तिचा फोन काही उचलत नाही. पुन्हा सायली त्याला फोन करत असते. नंतर मग अश्विन तिचा फोन उचलतो आणि सायलीला रागाने म्हणतो, मी फोन उचलत नाही म्हणजे कळत नाही का तुला मी कामात आहे ते? फोन का केला होतास? तेव्हा सायली त्याला सांगते की अहो अश्विन भाऊजी, आई किचनमध्ये स्टूलवरून पडल्या आणि त्यांच्या पायाला लागला आहे आणि सूजही खूप आहे. मी आता काय लावू शकते त्यांच्या पायाला? मित्रांनो, मग अश्विन म्हणतो, काय हे तुला आधी सांगायला कळत नाही का? मेसेज करायचा मला. तू पण ना उगाच वेळ वाया घालवलायस. बरं, आता मम्माच्या पायाला सूज आहे ना, मग आधी बर्फाने शेक आणि मग हळदीचा लेप लाव. तेव्हा सायली अश्विनला हो असं म्हणते. नंतर अश्विन तिला म्हणतो की मला हॉस्पिटलमध्ये जरा काम आहे, नंतर मी येताना मम्माला मेडिसिन्स घेऊन येतो आणि हो, पायाची सूज वाढली तर घरचे कोणी तर मला फोन करू देत, विमलताई किंवा मम्मा. मित्रांनो, अश्विनच्या तुटक बोलण्याने सायलीला वाईट वाटतं. सायली अश्विनला फोन केल्यानंतर आतमध्ये येते आणि कल्पनाला म्हणते, आई मी आता अश्विन भाऊजींना फोन केला होता, त्यांनी तुमच्या पायाला हळदीचा लेप लावायला सांगितला आहे, मी करून आणते. तेवढ्यात कल्पना म्हणते, तू नको करूस विमल, तू जा आणि हळदीचा लेप करून आण जा. मग विमल म्हणते, वहिनी सायलीताईंना लेप करू दे ना, मी तुमच्याजवळ थांबते, तुम्हाला काही हवं नको. मित्रांनो, तेव्हा कल्पना विमलवर चिडते आणि म्हणते, तुला काही कळत नाही का, जा पटकन. तेव्हा मग विमल जाते आणि सायलीही तिच्या पाठोपाठ जाते. मित्रांनो, आता इकडे अथर्व विचारे पळून गेल्यामुळे अर्जुन आणि चैतन्य दोघेही खूप डिस्टर्ब झालेले असतात. तेव्हा चैतन्याला इन्स्पेक्टर कदमांचा मेसेज येतो. तेव्हा तो अर्जुनला सांगतो की अर्जुन, इन्स्पेक्टर कदमांना अथर्वचं लोकेशन ट्रेस करता आलं नाही, पण त्यांनी कॉल लिस्ट पाठवली आहे आणि काही मेसेज डिटेल्स दिले आहेत. तेव्हा अर्जुन त्याला विचारतो. तेव्हा चैतन्य सांगतो की यात असं लिहिले, मी इथे राहणार नाही. चैतन्य गडकरींच्या घरून पळून जाऊन मी थोडे दिवस मामाकडे म्हणजे रत्नागिरीला जाऊन राहणार आहे.
महिन्याभरात सगळं निवळेल, मग आपण भेटू. मित्रांनो, अथर्वचा मेसेज त्यांना समजतो. त्याने हा मेसेज त्याच्या मैत्रिणीला पाठवलेला असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे तो रत्नागिरीला चाललाय. तेव्हा चैतन्य म्हणतो, त्याच्या मामाला शोधायला हवं आणि एवढ्या मोठ्या शहरात त्याला कसं शोधायचं? फार वेळ लागेल अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, आणि आपल्याकडे वेळ नाही. आपल्याला उद्याच्या उद्या त्याला कोर्टात हजर करायचं आहे. आपणाला आत्ताच निघावं लागेल. पण आपणाला हे कसं कळेल तो ट्रेनने गेलाय की बाय बस? तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन, आपण पोलिसांची मदत घेऊ शकतो. मग अर्जुन म्हणतो, नाही, आपण ही रिस्क नाही घेऊ शकत, कारण जर महिपतला समजलं तर हे आपणाला खूप महागात पडेल. मित्रांनो, इतक्यात इन्स्पेक्टर कदम चैतन्यच्या फोनवर अथर्वचं शेवटचं लोकेशन पाठवतात. तेव्हा त्यांना समजतं की हायवेजवळचं शेवटचं लोकेशन आहे. त्यावेळी चैतन्य आणि अर्जुन तिथे जायला निघतात. मित्रांनो, इकडे आता विमल कल्पनासाठी लेप बनवण्यासाठी किचनमध्ये आलेली असते. तेव्हा सायली तिला म्हणते की विमलताई, आईंसाठी लेप मी बनवू का? तेव्हा विमल म्हणते की हो चालेल सायलीताई, तुमच्या हातात जादू आहे. तुम्ही जर लेप बनवून लावला ना की वहिनी लगेच टनाटना उड्या मारू लागतील आणि त्यानिमित्ताने तुम्हाला तुमच्या सासूचीही सेवा करता येईल. मित्रांनो, मग सायली लेप बनवायला घेते. मित्रांनो, आता इकडे मधुभाऊंना कोर्टाची नोटीस आलेली असते. ती वाचून ते लगेच कुसुमला सांगतात की कुसुम, कोर्टाची नोटीस आली आहे. तेव्हा मधुभाऊंना बघून कुसुम म्हणते, हो ना, मग एवढं घाबरण्यासारखं काय आहे त्यात? मधुभाऊ, अर्जुन आपल्या पाठीशी उभा आहे. ते पवार, जोशी, साक्षी काही आपलं वाकडं करू शकत नाहीत. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही पण त्यांनी तारीख घेतली आहे, त्यांच्या हाती काही नवीन पुरावे सापडले असतील का? मित्रांनो, मधुभाऊ थोडे घाबरतातच आणि म्हणतात, त्यांनी माझा जामीन रद्द केला तर? नाही कुसुम, आता मला जेलमध्ये राहणं नाही जमणार. मित्रांनो, कुसुम मधुभाऊंना घाबरलेलं बघून त्यांना खाली बसवते आणि पाणी प्यायला देते आणि म्हणते, मधुभाऊ तुम्ही शांत व्हा. तुम्ही असं समजा की लवकर तारीख मिळाली म्हणजे त्या साक्षीचा खरा चेहरा लवकर फाटेल. तरीही तुम्हाला काळजी वाटत असेल तर आपण अर्जुनला फोन करूया आणि विचारूया सोमवारी कोर्टात काय घडणार आहे ते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की नाही नको, यामुळे जावई बापूंवर अविश्वास दाखवल्यासारखं होईल. तेव्हा मग कुसुम त्यांना सांगते की हो ना, म्हणजे तुमची पूर्ण खात्री आहे ना सायली अर्जुन तुमच्यासाठी जे करतायत ते योग्यच आहे ते? मग झालं तर. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो कुसुम, सायलीवर तर माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे आणि जावई बापूंवर एकदा अविश्वास दाखवला होता, ती चूक मी पुन्हा नाही करणार. तेव्हा कुसुम म्हणते, शांत व्हा तुम्ही, कोर्टात विजय आपलाच आहे. मित्रांनो, आता इकडे कल्पनाची झोप लागलेली असते. इतक्यात सायली तिच्यासाठी हळदीचा लेप घेऊन येते आणि कल्पना झोपली आहे हे समजल्यानंतर ती स्वतःच तिच्या पायाला हळदीचा लेप लावते.
तेव्हा मित्रांनो, सायलीला कल्पना आणि तिच्या जुन्या आठवणी आठवतात. कल्पनाने अगदी मुलीप्रमाणे सायलीला प्रेम दिलेलं असतं. याच आठवणीत सायली रमलेली असते आणि त्यावेळी ती रडतही असते. तिच्या डोळ्यातील ते पाणी कल्पनाच्या पायावर पडतं. त्यामुळे कल्पनाला जाग येते आणि उठल्यानंतर बघते तर सायली तिच्या पायाला लेप लावत असते. तेव्हा ती सायलीला खूप ओरडते आणि म्हणते, तू इथं काय करतेस आणि मी विमलला लेप लावायला सांगितलं होतं, तू कशाला माझ्याजवळ आली आहेस? मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, अहो आई, मला माहिती आहे माझी चूक झाली, पण तुम्ही मला त्याचं प्रायश्चित्तही घेऊ देत नाहीत. माझ्यावर आईसारखं प्रेम केलं होतं ना तुम्ही, मग निदान मला माझ्या आईची सेवा तर करू देत. मग कल्पना विमलला बोलवते आणि म्हणते, विमल, तू परक्या माणसांवर तुझी कामं का टाकतेस? तेव्हा सायली म्हणते, आई, यात विमलताईंची काहीच चूक नाही. मीच म्हणाले होते मी लेप बनवून आईंच्या पायाला लावते. विमलताई, तुम्हीच लेप लावा, आईंना बरं वाटल्याशी कारण. मग सायली नाराज होते आणि बाहेर जाते. मित्रांनो, आता इकडे सुमन प्रतिमाच्या रूममध्ये तिचे कपडे ठेवण्यासाठी आलेली असते. तेव्हा ती थोडी थांबते. तेव्हा प्रतिमा तिला म्हणते, काही बोलायचं आहे का तुला सुमन? तेव्हा सुमन म्हणते नाही, परत म्हणते हो. मग हे ऐकून प्रतिमा तिला म्हणते की बघ, तुझाही छोट्या छोट्या गोष्टीत गोंधळ उडतो ना. तेव्हा मग सुमन तिच्याजवळ जाऊन बसते आणि म्हणते, हो वहिनी, असं का होतं ना माझं मलाच कळत नाही. जीव नुसता घाबराघुबरा होतो. राकेशचा एक दिवस फोन आला नाही ना तरी मला खूप टेन्शन येतं. आपल्या मुलांची काळजी आपल्या जीवाला घोर लावतेच ना हो. शेवटी आपण आपल्या मुलांसाठी जगत असतो ना. मला खरं तर त्याच विषयावर तुमच्याशी बोलायचं होतं. प्रत्येक आईला आपल्या मुलांचा आनंद महत्त्वाचा असतो, पण तुम्ही तर भर मांडवात तुमच्या मुलीचीही बाजू घेतली नाहीत, सायलीची बाजू घेतलीत. समजा तन्वीच्या जागी सायली असती तरीही तुम्ही असंच केलं असतं? तेव्हा प्रतिमा म्हणते की हो, माणूस कोण आहे यावर निर्णय अवलंबून नसतो सुमन, तो योग्य आहे की अयोग्य हे महत्त्वाचं. मग सुमन म्हणते, पण शेवटी आपलं माणूस ते आपलं माणूस ना हो, त्याला जे हवं तेच आपण करायला हवं. तेव्हा प्रतिमा म्हणते, ते चुकीचं असलं तरी? सुमन, समज तुझ्या अगदी जवळचं माणूस म्हणजे नागराज भाऊजी तुझ्याशी अगदी वाईट वागतायत, ते अगदी चुकीचं वागतायत. मित्रांनो, इतक्यात नागराज बाहेर येतो आणि हे ऐकत असतो. मग प्रतिमा म्हणते की वरवर जे नागराज भाऊजींचं प्रेम वाटते ते सगळं खोटं आहे. ते रविराजनाही फसवतायत. ते त्यांच्या भावाच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवतायत. एखाद्याने शत्रूशीही वागू नये असं वागतायत नागराज भाऊजी आपल्याशी. मित्रांनो, प्रतिमाचं हे शब्द ऐकून नागराज घाबरतो आणि म्हणतो, या प्रतिमाला कळलं कसं? हिची मेमरी परत आली की काय? नाही नाही, आत्ताच्या आत्ता हे थांबवायला हवं. मित्रांनो, मग प्रतिमा म्हणते, आता मला सांग सुमन, इतक्या जवळचं माणूस तुझ्याशी असं वागत असेल तर? मित्रांनो, इतक्यातच नागराज आतमध्ये येतो आणि म्हणतो, वहिनी, हे काय चाललंय? खोटं नाटं सांगून माझ्या विरोधात माझ्या बायकोला भडकवतेस? दादाला मी फसवलंय आणि त्याच्या पैशावर माझा डोळा आहे असं सांगतेस तू? दादा दैवत आहे माझ्यासाठी, पूजतो मी त्याला आणि तू असं सांगतेस?
तू का ऐकून घेतेस सुमन? तुला समजत नाही? तुला सांगता येत नाही तुझा नवरा प्रामाणिक आहे, सज्जन आहे ते? माझ्याशी चांगला वागतो असा नाही आहे तो. आणि मला दादाच्या प्रॉपर्टीतलं काहीही नको आहे. मित्रांनो, नागराजची गंमत बघून सुमन हसत असते. तेव्हा नागराज म्हणतो, काय झालं हसायला? तेव्हा सुमन सांगते की अहो तुम्ही असं करताय की तुमची खरंच चोरी पकडली गेली. अहो वहिनी मला तुमच्याबद्दल काही सांगत नव्हत्या, त्या मला फक्त उदाहरण देत होत्या. आपलं माणूस इतकं चुकीचं वागलं तर काय करशील तू? तेव्हा असं विचारत होत्या. मित्रांनो, लगेच प्रतिमा म्हणतेच तिला, मग सांग ना काय करशील तू? तेव्हा सुमन म्हणते, पोलिसात देईन आणि नंतर घटस्फोट घेईन. आपल्या भावाशी असं वागणाऱ्याला साथ कोण देणार? मित्रांनो, मग नागराज म्हणतो, बास वहिनी, चेष्टेत ही असले विषय नको, बास. सुमन चल इथून लवकर, माझं पासबुक एक सापडत नाही, दे मला शोधून लवकर. मित्रांनो, मग सुमन हो म्हणते आणि प्रतिमाला येते वहिनी असं म्हणून बाहेर जाते. मित्रांनो, अथर्व विचारे पळून गेल्यामुळे अर्जुन आणि चैतन्य त्याला शोधण्यासाठी बाहेर पडलेले असतात. सोमवारी कोर्टाची तारीख असल्यामुळे अथर्व विचारे सापडणं गरजेचंच आहे या टेन्शनमध्ये दोघंही असतात. त्यांना अजूनही अथर्व मिळालेला नसतो. मित्रांनो, तेव्हा अर्जुनला सायलीचा फोन येतो. अर्जुन फोन उचलत नसतो. तो मनातल्या मनात म्हणतो की कसं सांगू सायलीला की अथर्व विचारे पळून गेला आहे तो. मित्रांनो, सायली त्याला सारखंच फोन करत असते. तेव्हा चैतन्य म्हणतो, अर्जुन फोन उचल ना. अर्जुन फोन उचलतो आणि म्हणतो की मी मीटिंगमध्ये आहे, नंतर फोन करतो. तेव्हा सायली त्याला म्हणते की तुम्ही बाहेर आहात ना, मग मीटिंग कुठं आहे? तेव्हा अर्जुन तिला सांगतो की ऑनलाईन मीटिंग सुरू आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करतो, ठेवा. तेव्हा सायली म्हणते, बरं मला एवढं सांगा, काही प्रॉब्लेम नाही ना? तेव्हा अर्जुन म्हणतो की असं का विचारताय? तर सायली म्हणते की आज तुमचा फोन नाही, मेसेज नाही, काळजी वाटली म्हणून विचारलं. त्या महिपतने अजून काही गोंधळ घातला नाही ना? मित्रांनो, हे ऐकून अर्जुन चिडतो आणि तिला म्हणतो, माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? मी मॅनेज करतोय ना सगळं, फोन ठेवा. मित्रांनो, मग अर्जुन फोन ठेवतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन असं काय करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, मग काय करू चैतन्य, मी सायलीच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही आणि तो अथर्व विचारे नाही सापडला तर त्या खूप दुखावतील. मित्रांनो, मग चैतन्य अर्जुनला समजावतो आणि शांत व्हायला सांगतो. मित्रांनो, आता इकडे अश्विन तन्वीच्या काळजीने तन्वीला मेसेज पाठवत असतो. मग ही प्रिया ते मेसेज वाचते आणि अश्विनची चेष्टा करत असते. तेव्हा ती म्हणते, याच्या मेसेजेसनेच मोबाईल कंपनींची कमाई होत असेल, असाच माझ्यासाठी वेडापिसा होत जा. मी माझ्या टार्गेटच्या खूप जवळ आहे. मित्रांनो, प्रियाने अश्विनला बरोबर गुंडाळलेलं आहे. तो बिचारा तिच्या ट्रॅपमध्ये अडकलेला आहे आता.
मित्रांनो, अजूनही इकडे अर्जुन आणि चैतन्यला अथर्व विचारे सापडलेला नसतो. ते खूप ठिकाणी जाऊन त्याची चौकशी करत असतात, त्याचा फोटो दाखवत असतात लोकांना आणि त्याची विचारपूस करत असतात, पण कोणीच त्यांना काही माहिती सांगत नसतं. तो त्यांना अजूनही सापडलेला नसतो. आणि इकडे खूप उशीर झाला आणि अर्जुन घरी आला नाही म्हणून सायली काळजीने अस्वस्थ झालेली असते. इतक्यात तिला प्रतिमाचा व्हिडिओ कॉल येतो. तेव्हा सायली प्रतिमाला म्हणते, तुम्ही बऱ्या आहात ना प्रतिमा आत्या? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो मी बरी आहे, का कुणास ठाऊक, मला वाटलं तू अस्वस्थ आहेस, तुझ्याशी बोलूया म्हणून फोन केला. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या खरंच मला आता कोणाशी तरी बोलावंसं वाटत होतं. आधी आईंना सगळं सांगत होते, पण आता त्या. मग प्रतिमा म्हणते, पण आता कल्पना काही ऐकूनच घेत नाही. आज काय झाले? तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या अजून अहो हे घरी आले नाहीत, काळजी वाटायला लागली. तेव्हा प्रतिमा म्हणते, एवढंच ना, अगं तुझा नवरा कामाचा माणूस आहे, येईल तो. नवऱ्याची अशी वाट बघण्यात एक वेगळीच मजा असते, हो ना? आणि सायली, या काळजीवर एकच उपाय आहे, नवऱ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवायचा. अर्जुन कर्तबगार आहे, कधीच हरणार नाही, मग कसली काळजी? तेव्हा सायली म्हणते, पण प्रतिमा आत्या यांचं कामच असं आहे ना की यांचा संबंध सतत गुन्हेगारांशी येत असतो, म्हणून भीती वाटते. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो पण अर्जुन कोणाचंही वाईट करत नाही, मग त्याचं का कोण वाईट करेल? आणि तू पहिली मनातून ही भीती काढून टाक. सायली, कशी गंमत आहे बघ, माझी मनस्थिती ठीक नसली की नेमका तुझा फोन येतो. तेव्हा सायली म्हणते, आणि मी अस्वस्थ असले की नेमका तुमचा फोन येतो. मित्रांनो, मग दोघेही हसतात. तेव्हा प्रतिमा म्हणते, बर आता ही काळजी सोड आणि निवांत झोप. मित्रांनो, प्रतिमा आणि सायली दोघीही खूप खुश असतात आणि बोलत असतात. तेव्हा प्रिया येते आणि प्रतिमा सायलीशी बोलते हे बघितल्यावर तिला राग येतो आणि ती मनातल्या मनात म्हणते, अरे ह्या दोघी काही दिवसभर एकमेकींशी बोलत असतात काय? बस झालं, आता जे काही करायचं आहे ते प्रतिमाचा नवराच करेल. मित्रांनो, आता इकडे अश्विन घरी विमलला फोन करतो आणि कल्पनाची चौकशी करतो. पाय बरा आहे का मम्माचा असं विचारतो, सूज कमी आली आहे का? तेव्हा विमल त्याला सांगते. अश्विन म्हणतो की तुम्हीच मम्माची काळजी घ्या, दुसऱ्या कोणाला सांगू नका, काही वाटलं तर मला कॉल करा. मग अश्विन फोन ठेवतो. मित्रांनो, मग नंतर अश्विन परत प्रियाला फोन करतो. प्रिया काही त्याचा फोन उचलत नाही. मग अश्विनलाच टेन्शन येतं आणि तो म्हणतो, बिचारी तन्वी खूप त्रासातून चालली, मलाच तिच्या घरी जाऊन बघायला हवं. मित्रांनो, आता इकडे सायली खूपच अस्वस्थ असते. तेव्हा ती चैतन्याला फोन करते आणि म्हणते, चैतन्य भाऊजी कुठे आहात तुम्ही? मगाशी हे मीटिंगमध्ये होते, माझ्यावर चिडलेत, मला खूपच काळजी वाटते. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो वहिनी, सगळं ठीक आहे इथं.
मित्रांनो, इतक्यात अर्जुनला अथर्व विचारेसारखा एक माणूस दिसतो आणि तो म्हणतो, तो बघ चैतन्य, अथर्व विचारे. आणि नेमकं हे सायली ऐकते. मित्रांनो, चैतन्य आणि अर्जुन गाडीतून उतरून बाहेर येतात. तेव्हा सायली चैतन्याला विचारते, चैतन्य भाऊजी काय झालंय? अथर्व दादा कुठे आहेत? तेव्हा चैतन्य म्हणतो, वहिनी दोन मिनटं थांब, तुला सगळं सांगतो. मित्रांनो, मग अर्जुन आणि चैतन्य त्या अथर्वसारख्या दिसणाऱ्या माणसाजवळ जातात. बघतात तर तो अथर्व विचारे नसतोच, तो वेगळाच कोणीतरी माणूस असतो. मग त्या माणसाला सॉरी म्हणतात आणि पुन्हा मागे येतात. हे ऐकून सायली म्हणते, चैतन्य भाऊजी काय झालंय? अथर्व दादाला हाक का मारतायत? मला सांगा पटकन, मला काळजी वाटते. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो सांगतो सायली वहिनी. मित्रांनो, मग चैतन्य सांगतो की अथर्व विचारे माझ्या घरातून पळून गेलाय वहिनी. मित्रांनो, हे ऐकून सायलीला खूपच टेन्शन येतं. ती म्हणते, काय? मलाच संशय येतच होता की काहीतरी बिनसलंय, नाहीतर हे माझ्यावर चिडणार नाहीत. पण तुम्ही कुठे आहात आत्ता मला सांगा, मी लगेच तिथे येते. तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही नाही नको, तू कुठेही येऊ नकोस. आम्हाला अथर्वच्या मागे कुठे कुठे जावं लागणार आहे हे आम्हालाच माहीत नाही. तू घरीच थांब. वहिनी, तू काही काळजी करू नकोस. आम्ही आता रत्नागिरीच्या रस्त्याला लागलो आहे. आत्ता थांबायलाही वेळ नाही. तुझी काही मदत लागली तर कळवतो. मित्रांनो, मग सायली म्हणते, ठीक आहे, काळजी घ्या. मित्रांनो, मग अर्जुन चैतन्याला म्हणतो, झालं सांगून, जाऊया पुढे. मित्रांनो, अर्जुन आणि चैतन्य पुन्हा अथर्वचा शोध घेण्यासाठी पुढे जातात. इकडे सायली तर खूप टेन्शनमध्ये असते. मित्रांनो, आजचा भाग तर इथेच संपतो. आता उद्याच्या भागामध्ये सायली अर्जुनची वाट बघत दरवाजामध्येच उभी असते हे प्रतापला आणि कल्पनाला समजतं. त्यावेळी तेही काळजी करतात आणि इकडे अर्जुनला अथर्व विचारे सापडतो. तेव्हा तो त्याला म्हणतो की तू आमच्या केससाठी किती महत्त्वाचा आहेस हे तुला कळत नाही का? मित्रांनो, अर्जुनचा राग बघून अथर्व विचारे खूप घाबरतो. बघूयात आता उद्या काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.